बऱ्याच लोकांना लांबचा चष्मा ऑलरेडी असतो, नंबर असतो आणि आता त्यांना जवळचा लागलेला असतो. तर अशा लोकांसाठी दोन पद्धतीचे चष्मे उपलब्ध आहेत. त्यातली एक जी पूर्वीपासून चालू आलेली पद्धत आहे ती म्हणजे बायफोकल ग्लासेस. ओके, ही बायफोकल ग्लासमध्ये काय असतं, खालच्या बाजूला हे एक गोल हेमी सर्कल असतं ज्याच्यामधून आपल्याला जवळचं दिसत असतं आणि जो वरचा भाग असतो त्याच्यातून आपल्याला दूरचं दिसत असतं. काही वेळा याचं डी बायफोकल पण असतं, म्हणजे ह्या हेमी सर्कलपेक्षा हे उलटं हेमी सर्कल किंवा एक्झिक्युटिव्ह म्हणजे पूर्ण अर्धा खालचा भाग जवळचा, असे याचे काही प्रकार उपलब्ध आहेत. याचा एक डिसएडव्हान्टेज असा आहे की ज्यांना कॉम्प्युटर स्क्रीन यूज आहे, म्हणजे ज्याला आम्ही इंटरमिडिएट डिस्टन्स म्हणतो, म्हणजे थोडंसं आपल्याला हाताच्या अंतरावर किंवा लांब धरायची गोष्ट असते, त्याला जर तुम्हाला ह्याच्यातून बघायचं असेल तर बऱ्याचदा तुम्हाला असं मान करून पुढे जाऊन असं वाचावं लागतं. ओके, म्हणून अशा लोकांना बऱ्याचदा मग मानेचा त्रास चालू होतो. आणखी याचा एक डिसएडव्हान्टेज म्हणजे जर आपण जिन्यावरनं खाली उतरतोय, चढतोय, ओके, दुसरं आपण जरी वाहन चालवतोय कुठलंही, तर त्यावेळी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की वरचा जो भाग आहे तो फक्त डिस्टन्स म्हणजे लांब. लांब कशाला म्हणतो आपण, 1 मीटरपेक्षा जे काही दूरचं आहे ते सगळंच लांब आहे. म्हणजे आपण जर गाडी चालवतोय तर गाडीच्या समोर आलेली कुठली व्यक्ती किंवा वस्तू ही आपल्या दृष्टीनं लांब आहे, जरी ती चाकाच्या जवळ असली तरी 1 मीटर अंतरावर आहे. याचा अर्थ आपल्याला ती ह्या भागातूनच बघायला पाहिजे. त्यामुळे गाडी चालवताना थोडीशी मान आपल्याला खाली ठेवून मगच चालवायला लागते. नाहीतर मग बऱ्याच पेशंटची तक्रार असते की मी जर ही गाडी चालवताना आपण जर मान अशी करत असू तर सगळं वर खाली दिसतं, म्हणजे सगळीकडे स्पीड ब्रेकर दिसायला लागतात. त्याचप्रमाणे जिन्यावरनं खाली उतरताना सुद्धा असं करून बघायला पाहिजे. बऱ्याचदा आपण असं करून चालायला लागतो जिन्यावरनं खाली, कारण ही सवय असते. जर पूर्वी आपण लांबचा जवळचा वापरलेला नसू, फक्त लांबचा वापरला असू.